नमस्कार, Ramas Creative Classमध्ये तुमचे स्वागत आहे. सध्या ही ट्रिक खूपच viral होत आहे mehandi काढण्याची. आपल्या घरामध्ये ज्या काही टिकल्या आहेत छोट्या मोठ्या अशा वेगवेगळ्या आकाराच्या, त्याच्यापासून आपण ही mehendiची डिझाईन काढायची आहे. तर माझ्याकडे काही स्टारच्या आहेत, काही चंद्राच्या उभ्या गोल, छोट्या छोट्या गोल अशा खूप साऱ्या टिकल्या आहेत मुलींच्या माझ्या. तर त्या सर्व मी घेतलेल्या आहेत आणि मग आज मी तुम्हाला याच्यापासूनच डिझाईन कशी तयार करायची ते सांगणार आहे. तुम्ही आणखीन डिझाईन तयार करू शकता. तर साईशाच्या हातावरती मी ही काढून दाखवते. तिने काही ट्राय केलं होतं, तर तिचा आता हाच पाठचा हात बाकी राहिला. तर तिला म्हटलं चल आपण आता ही ट्रिक वापरून पाहूया की कशी काय डिझाईन तयार होते, खरोखर होते का, आणि त्याच्यापासून जे आपण डिझाईन तयार करणार ती सुंदर दिसते का. आणि मग हे पहा, हे मी पाठच्या बाजूला टिकल्या लावत आहे. तर टिकल्याचा पाठचा जो सफेद कागद आहे तो काढायचा आणि ह्या टिकल्या आपल्याला छान असे इथे चिटकवायच्या आहेत. आता इथे मी तुम्हाला साध्या पद्धतीने अगदी दाखवत आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे फुलांचा आकार सुद्धा देऊ शकता. मी छोट्या मोठ्या सर्व टिकल्या एका ह्या बोटाला लावून पाहत आहे की याच्यापासून जी डिझाईन तयार होईल ती कशी सुंदर दिसते का किंवा कशी वाटते, त्याच्यासाठी मी ही ट्राय करत आहे. तर काही टिकल्या जुन्या आहेत त्याच्यामुळे त्या काही चिटकत जात नाहीत. तरी पहा, ही चांदणीची टिकली आहे. तर म्हटलं चला ह्याचे पण आपण पाहूया. तर अशा पद्धतीने मी लावलेलं आहे. तर हा चंद्राच्या सुद्धा कोर, चंद्रकोर आहेत माझ्याकडे छोट्या, त्या सुद्धा मी इथे लावत आहे. आता साईशाचे बोटं लहान असल्यामुळे जसं तिथे बसतं त्या पद्धतीने आपण लावलं आणि इथे मध्ये सुद्धा आपण लावतोय. आता आपला जो हाताचा पाठचा भाग आहे तो जास्त रंगला जात नाही, पण समोरच्या भागावरती आपण जर अशा पद्धतीने टिकल्याच्या आकार टिकल्याच्या डिझाईन काढलं ना तर ते तर आणखीन खूप आकर्षक दिसेल. याच्यात काही हे नाहीये, तुम्ही ते हे समोरच्या हाताला सुद्धा काढू शकता. तर ही जी माझी mehndi आहे खूप जुनी झालेली आहे, त्याच्यामुळे ती व्यवस्थितपणे येत नाहीये. सर्वात अगोदर आपण हा गोल करून घ्यायचा आणि पूर्ण mehndi येथे अशी पसरून घ्यायची आहे. त्यानंतर बोटांना सुद्धा अगोदर एक बॉर्डर आपण द्यायचे की आपल्याला कितीपर्यंत हे बोटं भरवायचे आहेत, आणि त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक बोटावरती ही mehendiने हे रंगवायचं आहे. तर इथे काय झालं, जेव्हा मी mehendiने हे रंगवत होते तर काही टिकल्या ना त्या mehendiचा जो कोन आहे, त्याचं जे टोक आहे ना, त्या टोकाने निघाली आहे. तर तुम्ही लावताना काळजी घ्या, कारण की माझ्या ज्या टिकल्या आहेत काही जुन्या टिकल्या आहेत ना, त्याच्यामुळे मला वाटतं ते टोक लागलं आणि त्यांचा गम पटकन तो जुना असल्यामुळे ते निघालं आणि त्या टिकल्या निघाल्या त्याच्यातून. त्याच्यामुळे हलक्या यानेच जरा तुम्ही अशा पद्धतीने लावून घ्या. आता हे सर्व आपण लावून झालं, आता हे सुकून झाल्याच्या नंतर पाहूया. तर पहा, खूपच छान असे इथे डिझाईन तयार झालेले आहे. काहींना फक्त बोटं रंगवायला आवडतात, त्यांनी टिकल्याचा वापर करून ही डिझाईन नक्की ट्राय करा. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.